मुगाच्या डाळीची आंबट गोड अशी आमटी बनवली होती. सुकी भाजी काय करू, मग काय तोंडी लावण्यासाठी मिरची भजी तळून घेतली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. एखाद वेळेस काय होतं, मिरची भजीसाठी बेसनाचा कोट जास्त होतो, मिरची आतमध्ये तळली जात नाही. आज आपण इथे मस्त आतपर्यंत मिरची तळली जाईल आणि मिरचीचा तिखटपणाही कमी होईल. सुरुवात करूया. तर मिरची भजी बनवण्यासाठी इथे मी एक 150 ग्रॅम एवढी मिरची घेतली आहे. मिरची अशी जाड पाहून घ्यायची. मिरची जर निवडू देत असतील तर अशी लांबसडक एकसारखी आणि थोडीशी जाड पाहून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने सर्व मिरची घ्यायची. जवळपास ही 150 ग्रॅम एवढी मिरची आहे, 8 ते 9 मिरची आहेत. आता ही सर्व मिरची आपण इथे धुवून घेऊयात आणि धुवून चांगली कॉटनच्या कपड्याने पुसून घेतली. यातील सर्व पाणी निथळून मस्त अशी मिरची कपड्याने पुसून कोरडी करून घेतली. त्यानंतर आता हिला अशा चिरा देऊन घेऊयात. मिरची ही थोडीशी तिखट आहे. गावरान मिरची असेल तुमच्याकडे अशी जाड तर बी नाही काढलं तरीही चालेल. ही तिखट आहे म्हणून मी यातील जे हे बी आहे ते असं काढून घेते. हे पहा, या पद्धतीने आपण जो हा बीचा धागा आहे पूर्ण हाच असा ओढून काढून घेऊयात, म्हणजे सर्व बी आपोआपच निघून येतं. हे पहा, या पद्धतीने सर्व बी इथे मी काढून घेतलं. आता दुसऱ्याही मिरचीला अशी चिरा देऊन त्याच पद्धतीने आपण सर्व मिरचीतलं बी काढून घेऊयात. तर दुसऱ्याही मिरचीतून सर्व बी असं काढून घेतलं, सर्व मिरची खाली करून घेतली. तर एवढं सगळं हे बी निघालं. मिरची तिखट नसेल, नाही बी काढलं तरीही चालेल. आता बी काढून झाल्यानंतर आपण मिरचीत भरण्यासाठी इथे अर्धा ते पाऊण चमचा एवढे आमचूर पावडर घेतले. त्यानंतर घेऊया एक पाव चमचा एवढे मीठ आणि पाव चमचा एवढीच हळद घेऊयात. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. आमचूर पावडरमुळे मिरचीचा थोडासा तिखटपणा कमी होतो आणि खायलाही मस्त लागते. बेसन पीठ न वापरता अशीच मिरची तळत असाल तेव्हासुद्धा तुम्ही आमचूर पावडर वापरू शकता. आता आमचूर पावडर मिरची थोडंसं बाजूला ठेवूयात आणि बेसनाचा घोळ करून घेऊयात आधी. तर एका खोलगट भांड्यामध्ये मी 150 ग्रॅम एवढं चणा डाळीचं पीठ घेतलं. 100 ते 150 ग्रॅम एवढं चणा डाळीचं पीठ घेऊन यात घालूया चवीनुसार मीठ आणि अर्धा ते पाऊण चमचा एवढे धने जिरे पूड. त्याचबरोबर घालूयात पाव चमचा हळद आणि एक पाव चमचा एवढाच मिरची पावडर आणि हातावर चोळून घेतलेला अर्धा चमचा ओवा घालूयात. मीठ थोडंसं अंदाजाने बेताने वापरायचं. आपण आमचूर पावडरमध्येही थोडंसं मीठ वापरलं आहे म्हणून थोडंसं मीठ कमी घालायचं. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात.
हे सर्व बेसन पिठात चांगलं मिक्स करून घेऊयात आणि यात घालूया आता अगदी थोडंसं पाणी. सुरुवातीला असं थोडंसं पाणी घालून हे मिक्स करून घेऊयात. थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं एकजीव करून घ्यायचे. लागेल तसं तसं पाणी यात घालायचे आणि हे पीठ भिजवून घ्यायचे. जास्त पीठ पातळही करायचे नाही किंवा जास्त घट्टही नाही. जास्तच घट्ट असेल तर मिरचीचा जो वरचा कोट आहे तो थोडासा जाडसर होतो आणि मग नंतर आतमध्ये मिरची थोडीशी कच्ची राहते किंवा व्यवस्थित तळली जात नाही. म्हणून हे थोडंसं मध्यमसरच भिजवायचे हे पीठ. तर मी इथे या पद्धतीने हे बेसन पीठ भिजवून घेतले. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. तर हे पहा, या पद्धतीनेच ठेवायचे. आता यात घालूया वरून 1-2 चिमूट एवढा खाण्याचा सोडा. मिक्स करून घेऊयात. हवं तर तुम्ही थोडंसं 1 चमचा एवढे पोहे खाण्याचा 1 चमचा एवढे गरम तेलही घालू शकता. पण सोडा घातल्यामुळे काय होतं की मिरची आतपर्यंत मऊ अशी तळल्या जाते आणि टम्मही फुगते. आता भिजवलेले बेसनही थोडंसं भिजू देऊयात एक 5 मिनटं. तोपर्यंत आपण जो मिरचीचा चिरलेला भाग आहे त्यात अशी आमचूर पावडर लावून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व मिरचीमध्ये आमचूर पावडर लावून घेऊयात. मीठ, हळद, आमचूर पावडर अशी मिरचीच्या आतपर्यंत चिरलेल्या भागात चांगली लावून घ्यायची आणि त्यानंतर बेसन पिठामध्ये कोट करूयात. बेसन पीठ आतपर्यंत गेले पाहिजे असं चांगली बुडवायची पिठामध्ये. हे पहा, मिरची चांगली बेसनात एकसारखी ही 2-3 वेळा अशी बुडवून घ्यायची, म्हणजे बेसन सर्व बाजूने सारखं लागतं आणि चिरलेल्या भागातही मस्त बेसन पीठ आतमध्ये मुरतं. इथे मी आधीच तेल गरम करायला ठेवले होते. आता एक एक करून मिरची अशी तळून घेऊयात. तर दुसरीही मिरची त्याच पद्धतीने अशी बेसनात कोट करायची आणि अलगद अशी मिरची सोडायची. तर इथे तेलात बसतील कढईत इतपत मी इथे 3 मिरच्या सोडून घेतल्या. झारणीने थोडंसं हलवून घेतलं. त्यानंतर चिमट्याने ही मिरची आपण उलट करून घेऊयात आणि दोघंही बाजूने मस्त अशी तळून झाली, रंगही मस्त लालसर आला की काढून घेऊयात. चिमट्याने हे मस्त उलटपालट करता येतात आणि यातील सर्व तेल अगदी पटकन असं निथळून जातं. तर हे पहा, मी चिमट्याच्या मदतीनेच उचलून घेतल्या, सर्व तेल निथळून काढून घेतल्या. आता दुसरीही बॅच, दुसऱ्याही राहिलेल्या मिरच्या याच पद्धतीने तळून घेऊयात.
तेल जास्तच कडकडीत करायचं नाही, मध्यम असं तेल गरम पाहिजे आणि मध्यम तेलामध्येच मिरची अशी तळून घ्यायची. आता चिमट्यानेच मी अशी उलटपालट करून घेतली आणि एकसारखा सुरेख रंग येईपर्यंत मिरची तळून काढून घेतली. सर्व मिरची इथे तळून झाली. ही मिरची आमटी भात असेल किंवा कढी बाजरीची भाकरी असेल तेव्हासुद्धा ही तळलेली मिरची छान लागते. मिरची तुम्हाला जवळून दाखवते तर एकसारखं बेसन याला लागलं आहे, कमीही नाही जास्तही नाही, आतपर्यंत मिरची तळली गेली. दुसरीही मिरची पाहू शकता, एकसारखं बेसन लागलं आहे, आतपर्यंत मिरची तळली गेली, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटद्वारेही सांगा. धन्यवाद.